मंगळवार दिनांक 1 मार्च रोजी देवनदीवर होणाऱ्या कुंदेवाडी ते सायाळे या 34 किलोमीटर लांबीच्या पूरचारी योजनेच्या कामाचा पाहणी दौरा तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी जलसंधारण विभागाच्या अधिकारी व कार्यकर्ते यांच्या समवेत केला. संबंधित विभागाला लवकरात लवकर या पूरचारीचे अपूर्ण असलेले काम पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी आमदार कोकाटे यांनी केल्या. पूर्व भागासाठी वरदान ठरणाऱ्या कुंदेवाडी ते सायाळे आणि खोपडी ते मिरगाव या दोन बंदिस्त पूर कालव्याच्या कामाची आमदार माणिकराव कोकाटे यांच्याकडून मंगळवार दिनांक 1 मार्च रोजी जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी करण्यात आली. सदरील कामाची पाहणी करताना अपूर्ण राहिलेले काम तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. 34 किलोमीटर लांबीच्या कुंदेवाडी सायाळे पूर कालव्याचे काम 17 किलोमीटरपर्यंत झाले असून आणखी 8 किलोमीटर लांबीचे काम पावसाळ्याआधी तातडीने पूर्ण करून 1600 मिलीमीटर व्यासाच्या पाईपद्वारे 25 किलोमीटर म्हणजेच निराळे ते घोटेवाडी शिवारापर्यंत हे पाणी पोहोचवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे आवर्तनग्रस्त पूर्व भागातील नागरिकांच्या आशा पल्लवित झाल्या आहे. या कालव्याद्वारे माळवाडी, दातली, दुशिंगपूर हे 3 लघु पाटबंधारे विभागाचे तलाव व 33 पाझर तलाव व साठवण तलाव भरले जाणार आहेत. या योजनेचा कुंदेवाडी, गुरेवाडी, हाबेवाडी, मुसळगाव, गोंदे, दातली खोपडी, खंबाळे, मरळ, सुरेगाव, भोकणी, कणकोरी, मानोरी, दोडी, निराळे, फुलेनगर, घोटेवाडी, कहांडळवाडी, मालढोण, सायाळे आदींसह इतरही काही गावांना त्याचा लाभ होणार आहे. 2 वर्षात पूरकालवे, चोंडी, निमगाव, फत्तेपूर, देवपूर येथील कोल्हापूर टाईप बंधाऱ्याचे काम पूर्ण झाल्यानंतर पूर्व भागातील पिण्यासह शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. त्यासाठी सुमारे 250 ते 300 कोटी निधींची कामे पूर्णत्वास येणार आहे. त्यांच्या या दौऱ्यात आमदार माणिकराव कोकाटेंसह जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता हरिभाऊ गीते, उपअभियंता नारायण डावरे, जलसंधारण अधिकारी अविनाश लोखंडे, वैष्णवी पवार, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले आदींसह आमदार कोकाटे समर्थक उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
याला फार कमी 100 मीटरला मोकळं होतं, उतारच आहे.
याच्यात रिवाईज मध्ये करू नंतर. हा, 100 मीटरचे फक्त ना.
नाही, 100 मीटरला हे फार लांब पाणी जात साहेब.
ठीक आहे ना, उकरून पाईप टाकून करून घेऊ पुढे आपण.
नाही, ही बोधापूरची पाईपलाईन आहे, तिच्यात बी गेलं पाहिजे तिकडं आपली जाती ना.
वरून होईल ना.
हा ना, मग चारी
जाईल जाईल, तिच्यात पण जाईल.
तिथं असं करून घ्या.
करावं लागेल.
एकदा हे पूर्ण झालं, एकदा पाण्याची ट्रायल झाली ना, पाण्याची ट्रायल झाली की बाहेर या, जिथं पाणी जात नाही मला सांगा कसं जात नाही, मग तो पण पाहू आपण काय करायचं. ट्रायल होऊ द्या एकदा. या वर्षी 100% ट्रायल होणार आहे. यावर्षी 25 किलोमीटर पर्यंत पाणी येणारच आहे. यावर्षी आता 5 चालू काम मागचं राहिलं, थोडं थोडं राहिले, मधले ते काम ते पूर्ण करायला लावतो.
नाही झाले, वावर रिकामे, लगेच चालू आहे काम.
जिथं जिथं जागा आहे तिथं लगेच,
25 किलोमीटर पर्यंत पाणी जाणार ना.
नाही, मग तेच करू ना ते.
जिथं जागा आहे
नंतर करू ना. पाणी ज्यावेळेस पुढे गेलं का
पाणी एकदा ग्रॅव्हिटीने पाणी येऊ द्या, कुठे कुठे पाणी जातं, कुठे पाणी जात नाही ते मला सांगा. त्याच्यानंतर मग आपण रिवाईज नंतर करू बरं का लोखंडे, रिवाईज नंतर करू.
चालेल.
त्यामध्ये जिथे इथं आपल्या
रिवाजची आता काही गरज नाही
रिवाईज आता केलं तरी परत आणखीन 2 वर्षात 1.5 वर्षांनी वेगळं येते.
करायचं, हा करावंच लागतं साहेब ते.
त्यामुळे नंतर रिवाईज करू, फायनल
लोक आता 10, 15-15 वेळा रिवाईज करताय.
करताय साहेब. हा, सुप्रमा सुसुप्रमा चालूच राहतं ती प्रोसेस.
फायनल रिवाईज करू. हा, त्यावेळेला जिथे जिथे ते अडचण येतील ना ते आपण इन्क्लूड करू आणि करू फायनल.
नाही साहेब, आपल्याला नंतर टॅप करून सुद्धा आउटलेट
ठीक आहे ना?
वरून टॅप करून सुद्धा देता येतं. 2 किलोमीटर पाणी मागं जाईल परत, नाही तर वरून सुद्धा पाणी मिळत.
नाही जाईल का बॅक साईडला पण तुम्हाला आता हीच फ्लॅग बॉल त्या बाजूने पण घ्यावं लागेल.
तो जाईल ना साहेब, वरती तिथं. हो हो,
घेतली वाटतं तुम्ही ना,
ती तिथपर्यंत गेलं
तेवढी तेवढी घेतली सर 500.
पण पुढे न्यावं लागेल तुम्हाला अजून,
नाही.
हो.
मागं न्यावं लागेल.
आणि हे सगळं डिकल्टिवेट करावं लागेल
हो हो.
हा हा, काढून घेऊ.
हे सगळं काढून आणि ह्या बाजूला टाकलं तरी चालेल तुम्ही.
हा चालेल, किंवा शेतकरी नेतील.
शेतकरी त्याला काय अडचण
काढून नेणार असले
हा
नाही.
तर पाहून घेऊ.
पाहून. हा
हा संपूर्ण जोपर्यंत तुम्ही खोदून आणि त्याची लेवल याच्या लेवलला जात नाही,
आमचे साहेब
बेड लेवलला किंवा खडका पर्यंत, तोपर्यंत याची कॅपॅसिटी वाढणार नाही. आणि याचं कुठून काढलं हे कुठे? पण याची कॅपॅसिटी किती आहे? 900 दिसतं मला.
तिकूनच घे ना.
मीटर जातील तरी.
ती पण 15 टच होईल ना.
हा, ही पण जाऊ दे तिकडे अजून, ही पण जाईल, तुम्ही एवढंच होणार नाही.
500 मीटर. नाही ना, 500 मीटर मध्ये नाला आहे इथं मोठा.
नाही साहेब, मध्ये नाला आला म्हणून थोडं
त्याला पाईप टाकून द्या नाल्याला,
नाही,
नाही साहेब, पाईप
नाही
खूप मोठा आहे, मोठा आहे तो. सोडून देऊन पुढे वॉल करू.
मोठा नाला
अच्छा, सोडून द्यायचा तो, म्हणजे मग मागं पाणी जाईल परत नाल्याने, पण मागं जास्त गेलं तर शेतात पण जायला कडे.
हा. नाही, ते व्यवस्थित काढून आणि त्याला त्या लेवल प्रमाणे आपल्याला करावं.
तोच अडचण साहेब, म्हणून आम्ही हे जे मटेरियल
तिकडे जे थोडं तुटलेलं दिसतं ना, तो
हा
तो एक बांधा तुटलेला आहे, तो तिथं वर आहे ना.
नाला येतो, जॉईंट होतो या खालीच्या पलीकडे.
नाही, तो करू आपण साहेब.
हा, तो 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 होईल. तो तो तुटलेला बंधारा असतो व्हाईट व्हाईट.
तो केला का आणखी
हा हा, तो आहे का?
हा हा हा, तो
तो एक नवीन धारा म्हणजे फुटलेला आहे, म्हणजे तो आपल्याला धरता येईल.
म्हणजे तो काहीच राहिलेलाच नाही.
तो धरायचा ना, सांगितलं मी तुम्हाला, तो धरून घ्या साहेब, साहेब तो धरून घ्या.
नाही नाही, खोपडीच्या बांधाचा वरचा आहे.
हो हो, तो वेगळा आहे, पण हा दाखलीचा आहे ना, का वेगळा आहे?
हा इथं मध्ये एक तुटलेला आहे. हा वेगळाच आहे, सिमेंट
शहापूरचा आहे का?
शहापूरचा आहे साहेब
ब्लॉक वाहून जायले.
अरे पण शहापूरचा आहे का?
तो,
मोठा बंधारा होता तो, तो वाहून गेला, तोच सिमेंट केलं तो.
शहापूरचा हो, शहापूर वाहून गेले
तो शहापूरचा आहे साहेब.
तो शहापूर.
आपण तुम्ही मग हे दोन्ही बाजूचे हे गाईड बंद आहे ना, हे त्या बाजूला टच करा.
हा चालेल, तसंही करता येईल.
कसं करा टच? फक्त इथे मध्ये जो नाला तुमचा गोंधळ येतोय तो त्याची तुम्ही कशी हे करायची सांगा मला.
हां, त्याला आम्ही आता या गाईडवॉल ब्रेक सोडणार साहेब. मध्ये 30 पाईपने तीच टाकलं ना, हे आपण मागे त्यावेळेस हायवेच्या वेळेस ठेवून घेतलं तर काही.
हा, ते ठेवलेले ते आहे, तेवढी कॅपॅसिटी आहे त्याची.
हा आहे आहे साहेब, एकाचीच कॅपॅसिटी डबल आहे आपली.
हा, तेच म्हटलं मी, तेवढं टाकून घ्या.
आणि त्याला खाली पुढे 2 मीटरचा ड्रॉप दिला आपण खाली, म्हणजे पाणी अजून प्रेशर नाही पुढे जागे त्याला लागून लागेल.
अच्छा, फ्रेश जागेवर येतं का एकदम? हा, मग ठीक आहे.
म्हणजे आपल्याला इथे हेड क्रिएट करता येत नाही तर तिथे क्रिएट केलं.
हा बरोबर आहे, आलं लक्षात माझ्या. तिथं फॉल पडला की इथून ऑटोमॅटिक.
हां, ऑटोमॅटिक.
आज महाराष्ट्र शासनाच्या जलसंधारण विभागाच्या अंतर्गत सिन्नर तालुक्यामध्ये जी वेगवेगळी कामं सुरू आहेत त्या सर्व कामांची पाहणी करण्याकरता कार्यकारी अभियंता माननीय श्रीयुत गीते साहेब, उपअभियंता डावरे साहेब, त्यांचे जलसंधारण विभागाचे सर्व अधिकारी, आमचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ आणि या सगळ्या परिसरातील सर्व कार्यकर्ते आज सकाळपासून आम्ही या सर्व कामाची पाहणी करत आहोत. प्रामुख्याने अतिशय महत्त्वाकांक्षी अशा दोन ज्या पूर पाण्याच्या योजना आहेत त्या पूर पाण्याची योजना प्रगतीपथावर आहेत. आता जवळपास 17 किलोमीटरपर्यंत कुंदेवाडी ते सहाळे याचं या ठिकाणी काम पूर्णत्वास गेलेलं आहे. मध्ये 700-800 मीटरचं काही काम थोडं बाकी आहे, त्याला प्रायोरिटी देऊन आता कार्यकारी अभियंत्यांनी त्या ठेकेदाराला आणि अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत की साधारण या पावसाळ्यामध्ये 25 किलोमीटर काम या ठिकाणी ते पूर्ण होईल आणि या पावसाळ्यामध्ये त्याची टेस्टिंग होईल. उर्वरित काम हे पुढच्या वर्षापर्यंत संपूर्ण 100% काम पूर्ण करण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. ठेकेदाराला तशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे खोपडी मिरगावचं काम बऱ्याच दिवसापासून रखडलेलं होतं, तेही काम आता सुरू होणार आहे. त्याचं काही थोडंसं पार्ट रिपेअर करून आणि ताबडतोब पुढच्या कामाला सुरुवात 2-3 दिवसामध्ये होईल. आणि दोन वर्षामध्ये या दोन्हीही योजना, खोपडी ते मिरगाव आणि कुंदेवाडी ते सायळे या दोन्ही योजना 100% पूर्ण करण्याची हमी जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्याचनंतर या ठिकाणी देवनदीवरती जे मोठे केटीवेअर्स आपण या ठिकाणी घेतले होते त्यामध्ये चोंडीचा केटीवेअर जवळपास 99% पूर्ण झालेला आहे. आज या ठिकाणी आपण निमगाव देवपूरच्या केटीवेअरवर या ठिकाणी उभे आहोत. निमगाव देवपूरच्या केटीवेअरचं कामही 90-95% झालेलं आहे. काही थोड्याशा सुधारणा त्या ठिकाणी त्यांना सांगितलेल्या आहेत, त्या सुधारणा त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे ते सुधारणा करून आणि त्यामध्ये प्रामुख्यानं एकलहरे ते निमगाव देवपूर या दोन्ही गावांना जोडणारा जो रस्ता आहे तो जो पाण्याखाली गेला आहे त्याचं संदर्भामध्ये रुंदीकरण करून बंधाऱ्यावरतून तो रस्ता कसा करता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी चाचपणी केली आहे. आणि टेक्निकली त्यांना असं वाटतं आहे की तो बंधारा रस्ता होऊ शकेल, त्यामुळे तो एक रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. आणखी कुठे वडांगळीला तर गरज नाही, कारण तिथून 100 मीटरहून खालून रस्ता आहे. शिवाय चोंडीलाही गरज नाही, त्याच्याही खाली 100 मीटर लांब रस्ता आहे. निमगाव देवपूरला तर गरज आहे, तो करावंच लागेल, परंतु देवपूरला जर गरज वाटली तर देवपूरलाही आम्ही या ठिकाणी त्या रस्त्याची या ठिकाणी प्रोव्हिजन करू शकतो. अशा प्रकारे. आणि मागे जवळपास वर्षभर देवपूरच्या कमळाच्या झाडाजवळ जो काही बंधाऱ्याचं काम सुरू होतं ते अर्धवट राहिलं, पाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या बंधाऱ्याच्या आजूबाजूला होतं. आता डिवॉटरिंग करून आता काम प्रत्यक्षात आज किंवा उद्या या ठिकाणी सुरू होईल आणि 2 महिन्यामध्ये तेही काम या ठिकाणी पूर्ण करण्याचं आश्वासन या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी या ठिकाणी दिलेलं आहे. मला असं वाटतं की माझ्या काळामध्ये पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालेली सर्वच कामं या ठिकाणी मार्गी लागलेली आहेत. त्यापैकी एक काम या ठिकाणी अद्याप बाकी आहे, ते म्हणजे हिवरे या ठिकाणी जो काही तवलीचा बंधारा जो आपण म्हणतो त्याची प्रशासकीय मान्यता येत्या 8-15 दिवसामध्ये मिळेल आणि त्याचाही लवकरात लवकर टेंडर काढून त्याच्या कामाची सुरुवात होईल. म्हणजे 5 बंधारे, 2 या ठिकाणी पूर कालवे, असं एकंदरीत अतिशय मोठं शेतीच्या पाण्याचं जाळं या सिन्नरच्या पूर्व भागामध्ये 100% निर्माण होणार आहे. आणि त्यानंतर पुढचा जो टप्पा आहे, पुढचा टप्पा पश्चिम वाहिनीचं पाणी पूर्व वाहिनीकडे आणणे आणि या योजना ज्या आहेत पूर योजना, या बारमाही योजना कशा होतील या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे. आता या कामाचं मी स्वतः लक्ष घालून, माझ्या सगळ्या सहकार्याने लक्ष घालून पाहणी केली आहेत. काम समाधानकारक आहे आणि निश्चितपणे त्याचं बेनिफिट लवकरात लवकर या सिन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, इथल्या नागरिकांना, ग्रामस्थांना मिळणार आहे. त्यामुळे मी या जलसंधारणच्या सर्व अधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर या योजना पूर्ण करून सिन्नर तालुक्याच्या जनतेला या ठिकाणी दिलासा द्यावा अशी मी त्यांना आग्रहाची विनंती केलेली आहे. त्यांनी ती मान्य केलेली आहे. त्यामुळे आज आमचा दिवसभरचा दौरा हा या ठिकाणी समाप्त झालेला आहे. अतिशय चांगलं काम झालेलं आहे आणि येणाऱ्या 2 वर्षामध्ये जलसंधारणाची जवळपास 250-300 कोटी रुपयाची कामं ही 100% पूर्ण होणार आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणून माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्यांच्याकडून हा निधी मोठ्या प्रमाणात प्राप्त करण्यात आला. जलसंधारणाला काही पैशाची कमतरता होती तर राज्य पातळीवरती मिटिंग घेऊन आणि माननीय जलसंधारण मंत्री माननीय श्री गडाख साहेब यांच्यासह एक बैठक आयोजित करून आणि त्या ठिकाणी अधिकचे 400 कोटी रुपये या ठिकाणी या विभागाला देण्यासाठी माननीय अजितदादांनी मान्यता दिली आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे. त्यामुळे आता निधीची या ठिकाणी कमतरता भासणार नाही. निधी 100% या ठिकाणी उपलब्ध आहेत. जेवढ्या वेगाने कॉन्ट्रॅक्टर काम करतील तेवढ्या वेगाने हे काम लवकरात लवकर संपवण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे. मी या तालुक्यातल्या जनतेला आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासन एका वर्षभरामध्ये पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही हा मी तुम्हाला शब्द देतो आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो.